Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगर परिषद व 94 ग्रुप मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आले. सार्वत्रिक vidhansabha निवडणूक 2024च्या अनुषंगाने maharashtr vidhansabha निवडणूक 278 हातकणंगले येथील हुपरी येथे आज व रविवार दिनांक 17/11/2024 रोजी हुपरी नगर परिषदेच्या वतीने शहरामध्ये मतदान जनजागृती रॅली आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी मान्य श्री अजय नराळे तसेच नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे 94 ग्रुपचे सर्व सदस्य, हुपरी मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. हुपरी शहरातील सर्व भागातून सदर रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप नगर परिषद कार्यालयात करण्यात आला. यावेळी सर्वांनी मतदार प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच मुख्याधिकारी माननीय अजय नरळे यांनी सर्व सहभागी संस्था, ग्रुप, सामाजिक कार्यकर्ते यांचे आभार मानून बुधवार दिनांक 20/11/2024 रोजी सर्व मतदार यांना आपला मतदानाचा हक्क बजावण्यात यावा असे आवाहन केले. news चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.